नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी भूषण जाधव, नाशिक कांदा भूषण जाधव या चॅनलवर तुम्ही कांदा आणि मक्याचे लाईव्ह व्हिडिओ बघत असतात. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे चॅनल फक्त शेतकरी बांधवांसाठीच आहे.
भोलानाथ बाबा की जय.
काय भाव गेलं कांदा? काय भाव गेलं कांदा? भगवं कांदा. काय भाव गेलं भगवं कांदा? आठशे ऐंशी.
दाबली.
काय भाव गेलं कांदा?
एक हजार रुपये.
भगवं कांदा आहे ना?
बघू आहे.
बियाणं कोणतं होतं? काय भाव गेलं कांदा?
एक हजार अकरा.
भगवं कांदा आहे दादा.
दाबली.
काय भाव गेलं कांदा? अकराशे पस्तीस. काय भाव गेलं भगवं कांदा?
तेराशे छप्पन.
बियाणं कोणतं होतं?
हे घर घर घर.
काय भाव गेलं भगवं कांदा? एक हजार छप्पन. काय भाव गेलं कांदा?